पाच जे काम मी खासदार म्हणून केलं संसदेत आणि संसदेच्या बाहेर लोकांना एक लोकप्रतिनिधी म्हणून जर ते काम पटलं असेल आणि मला कायमस्वरूपी ही नावलं जायचं की तुम्ही मोदीच्या नावावर निवडून ना आले आता मोदींच्या विरोधात होतो त्यांना मला इतकं सांगायचं होतं की बाळासाहेब ठाकरे यांना मांडणारा शिवसेनिक आहे ज्या पद्धतीने उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला गेला आमची शिवसेना फोडली गेली ज्या पद्धतीनं पक्षच दुसऱ्याच्या ताब्यात दिला गेला चिन्ह ताब्यात दिलं गेलं मुख्यमंत्री पदावरून त्या ठिकाणी त्यांना पायउतार केलं गेलं हे सामान्य जनतेला आवडलेलं नव्हतं तुम्ही ईडीची दाट टाकता सीबीआयची दाट टाकता आय टीची दाट टाकता तुमच्या बरोबर आलं की सगळं म्हणजे वॉशिंग मशीन मध्ये दूर घेतल्यासारखं आता तुम्हाला एवढं सांगतो की लोकांना ग्रहित धरून राजकारण केलं तर अशी परिस्थिती असते लोक लोकशाहीमध्ये सर्वोच्च असतात मला वाटतं हे कुठंतरी आता मान्य सगळ्यांनी किरण गरजेचं आणि मी जबाबदारी म्हणून स्वीकारतो मी कधीही खासदार खास हो कि मिरवण्यासाठी मी खासदार आलो नव्हतो लोकांची जबाबदारी म्हणून स्वीकारलेली पद्धतीने पार पाडलं सत्तावीस पार केले किती सांगायचं का माझा बाले किल्ला अनेक लोक सांगायची बाले किल्ला आहे आता तीर कुणाचा बाले किल्ला होता तिथं चारशे मताच्या पुढे लीड मिळाली मला त्यामुळे तसलं सांगायचं नसतंय ती डोक्यात हवा गेल्याने आज जमिनीवर राहून काम करायचं सोलाखा अबो वादेच अकरा बार म्हणजे आठ साडे अकराचं दुसरा चार हजार लाल काय करू पुढं कांदा साठ रुपयाला गेला गेले की निर्यातमध्ये करता मन सामा